जय शिवराय. मी मिलिंद खोत, जरा हटके यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. तर मंडळी, आता आपण चाललो आहे गंगेला. गंगेला म्हणजे दहीबावला गंगा आली आहे. राजापूरला आल्यानंतर दहीबावला गंगा येते, तर त्या गंगाला गंगेचं दर्शन घ्यायला चाललो आहे आपण. माझ्यासोबत आहे यशवी
हा आणि परी
आणि परीस, आणि आमचे अजून येत आहेत, तयारी होते त्यांची. हां, तर असतोच का परीस?
त्यांची एकदम लेट तयारी होते.
हां, तर आम्ही चाललो आहे. तर कनेक्ट राहा बा दहीबावची गंगा. हां, हे बघा, हे सगळे आता बसलो आहे आणि आमचे सत्यवान साहेबांची रिक्षा आहे. चला तर चला, आम्ही चाललो आता.
हाय हाय.
हाय.
तर मी आता एकदम खुश आहे कारण तुझ्या
हां, भूताची वाडी रे ती, भूताची वाडी जरा, भूतवाडी.
फॅमिली आहे.
दहीबाव प्रभुवाडी शाळा आणि महादेवाचं मंदिर दहीबावचं. कारण आपण इथं आलो ना परीस, हे दहीबावचं महादेवाचं मंदिर.
हो, आपण इथं
हे बघा, आज इथं आंबेडकर जयंती साजरी झालेली आहे. बौद्धवाडी,
तर मित्रांनो,
दहीबाव ग्रामपंचायत.
मला दाखव ना,
हा बघा, दहीबाव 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 लिंगडा टिट्याचा रस्ता आहे. तर हा रस्ता आहे, हा रस्ता आपला दहीबाव गंगेच्या इथे जातो हा रस्ता. तर म्हणजे हे बघा, हा असा निसर्गरम्य परिसर आहे आणि हा निसर्गरम्य परिसर दहीबाव इथे इथे गंगा अवतरली. हे बघा, आता गंगेचं दर्शन घेऊया आपण. हे बघा,
ए थांब,
हे बघा, हे गंगा आली आहे इथे. हे पूर्ण खाली असते ना, आता आलं म्हणजे बाकीच्या वेळेला पूर्ण खाली असते.
हो, पूर्ण आता भरलंय. पूर्ण पूर्ण सुकलेलं असतं.
इथे पण वाहतंय पाणी, ए इकडे पण वाहतंय पाणी.
बघा, हे बघा, आता इथल्या ग्रामस्थांनी हा कुंड करून ठेवला आहे, हा कुंड केलेला आहे. हे पूर्ण खाली असते. आता इथे गंगा आहे बघा अवतरली. तर तुम्ही नक्की या इथे देवगड, देवगडमध्ये दहीबावमध्ये.
आणि जर तू आणि ना
मगाने बरं
तर सन
हे आहे
मग आहे ना तिकडे तिथे
पूर्ण असा निसर्गरम्य असा परिसर.
नाही होणार ते मगाने लाव, तेच पाणी ते.
हे बघा गंगेचं पाणी
आवाज कमी करते.
तर हा पूर्ण परिसर हा पूर्ण परिसर निसर्ग शांत असा परिसर आहे. हा बघा पूर्ण परिसर असा ग्रामस्थांनी व्यवस्थित राखण करून ठेवलेला आहे.
राजापूरची इली काय आता?
राजापूरची आली तर गंगा येता.
हा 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 इली आता.
आता गंगा येईल. आता किती दिवस असतील ही गंगा?
तीन महिने असता पाऊस पडूस.
तीन महिने असतात.
हा हा
याच्या अगोदर हे पूर्ण खाली असतं ना सगळं?
हा खाली असता, ह्या पाणी व्हावत नाही त्यांना.
हां, त्याने पाना वाहत नाही.
त्यांना पाणी व्हावत नाही. नाही नाही, गायच्या मुखान नाही व्हावत.
नाही वाहत. आणि पूर्ण ते काय असतं ते खाली?
दुधासारखी गमता ती का.
हां,
हा.
प्रसन्न एकदम.
बस.
किती वर्ष झाली ही गंगा इथं?
किती वर्षाक मोप वर्ष आता यंदा बांधल्यानी सगळा.
हां हां, तुमच्या गावा गावातल्या सगळ्या ग्रामस्थांनी बांधला.
म्हणजे ह्या सगळा रस्ता. हा सगळा गिरामच्या बांधल्यानी रस्ता केल्यानी सगळे गवळ.
अच्छा, तुम्हाला कधी कळलं हे गंगा येते वगैरे असं कधी?
ती थंय पाणी येऊक लागला ना गायच्या मुखान काय.
किती वर्षापूर्वी कळलं तुम्हाला हे गंगा?
मोप वर्ष.
हो, पहिल्यापासून राजापूरची आली की ते?
हो प हो हा इथे येता मग इथे गाय त्यांना व्हावाक लागली का गंगा इली समजायचा.
हां हां, अच्छा
गायच्या मुखान. हा आणि ती दुधासारखी गमता ती.
अच्छा.
हम्म.
बघा आजी सांगते ते दुधासारखी येते बघा, दुधासारख्या पाण्यासारखं असते, शुद्ध पाणी गंगा.
हम्म.
राजापूरची गंगा आली की इकडे गायच्या मुखातून इथे गंगा व्हायला येते.
येते. हा.